आई वडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा असून आई वडिलांशिवाय या जगात तुम्हाला कोणीच आधार देऊ शकणार नाही. किती संकटे आली आणि तरी तुमच्या मागे उभे राहणारे दैवत म्हणजे आई वडील होय, असं मौलिक आशीर्वचन प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरकर यांनी दिले.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बजाजनगर येथे गुरुवारी प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण निवृत्त महाराज देशमुख इंदोरीकर यांचं भव्य हरी कीर्तनाचं आयोजन छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. या हरिकीर्तन सोहळ्याची सांगता हजारो भक्त हरिभक्ती भक्तांच्या उपस्थितीत झाले. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांच्या प्रबोधनात्मक वाणीतून कीर्तनाचा लाभ बजाजनगरातील हरिभक्तांनी आपल्या लक्षणीय उपस्थितीमध्ये अनुभवला. maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.